नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण नाश्त्यासाठी चटपटीत असा पदार्थ बनवणार आहोत. हा पदार्थ चटपटीत देखील आहे आणि पौष्टिक देखील आहे, कारण तुम्ही बघू शकता इथे मी मोड आलेले मूग वापरलेले आहेत आपला पदार्थ नाश्त्याचा बनवण्यासाठी. एक वाटी मोड आलेले मूग घेतलेले आहेत. जर मोड आलेले मूग उपलब्ध नसतील तर आपण या ठिकाणी फक्त भिजवलेले मूग देखील वापरू शकतो. एक वाटी मूग घ्यायचे आहेत. असे छान मोड आलेले घेतले तर पदार्थ आपला अजून पौष्टिक बनतो म्हणून. आता मोड आलेल्या मुगासोबत आपण भिजवलेली चण्याची डाळ वापरणार आहोत. इथे मी तीन ही चणा डाळ वापरलेली आहे.
टीस्पून
चणा डाळ अशी छान भिजवून घेतलेली आहे. आता हे दोन्ही पदार्थ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेऊया. इथे मी मूग स्वच्छ धुवून घेतलेले आहेत, ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते आणि चण्याची डाळ छान धुवून भिजत घातली होती, त्यामुळे फक्त पाणी काढून घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपण हे दोन्ही पदार्थ असेच वाटून घ्यायचे आहेत. कमीत कमी पाण्याचा वापर करायचा आहे, कारण हे दोन्ही पदार्थ वाटण्यासाठी आपल्याला जास्त पाणी लागणार नाही. हे पहा, अशी स्मूथ अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. संपूर्ण पेस्ट काढून घेऊन अशी मिक्स करून घेतली चमच्याने. आता यामध्ये आपण एक किसून घेतलेलं गाजर घातलेलं आहे. हे पहा, एक संपूर्ण गाजर मी किसून घेतलं होतं मध्यम आकाराचं. आता त्याच्यासोबत थोडीशी कोथिंबीर चिरून घालणार आहे, बारीक चिरून घालायची कोथिंबीर. आणि तीन ते चार हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. या बॅटरमध्ये तुम्ही गाजरासोबत अजून इतरही भाज्या वापरू शकता ज्या तुम्हाला आवडतात किंवा घरातल्या माणसांना आवडतात. यामध्ये आपण चमचाभर आलं लसणाची पेस्ट घालून घेतलेली आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. पाव चमचा हळद घातलेली आहे. अर्धा चमचा धनाजिरा पूड घातलेली आहे. आता आपण हे सर्व बॅटर व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं दाटसर आहे त्यामुळे यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून घेऊया. मिक्सरचं भांडं आपण थोडंसं पाणी घालून व्यवस्थित धुवून घ्यायचं, म्हणजे कसं आपलं अन्न पण वाया जात नाही. हे पहा, इतपत आपल्याला थोडं दाटसर पाहिजे. आता एक पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅनला आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं असं छानपैकी, आणि छोटी छोटी थालीपीठं कशी आपण बनवतो त्याप्रमाणे हे पहा, असं हे बॅटर तव्यावर घालून घ्यायचं. अशी पौष्टिक अशी मुगाची थालीपीठं आपली तयार होतात. साईडला थोडंसं तेल सोडूया, म्हणजे कसं पदार्थ आपला अजून खुसखुशीत आणि कुरकुरीत बनेल. थोडंसं वरचं आवरण असं सुकत आलं की मग आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे थालीपीठ. हे पहा, असं कारण पटकन आपण उलटू शकत नाही. असं व्यवस्थित असं छान खरपूस आपण भाजून घ्यायचं आहे. जशी आपण थालीपीठं तयार करतो, भाजून घेतो. हे पहा किती सुंदर असा कलर पण आलेला आहे. चवीला अतिशय उत्तम अशी ही थालीपीठं लागतात. नक्की ट्राय करा एकदा तरी. एकदा बनवला तर पुन्हा पुन्हा नक्की बनवाल याची गॅरंटी देते. दोन्ही बाजूंनी हे थालीपीठ आपल्याला व्यवस्थित असं छान खरपूस भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला असं चिकट लागणार नाही. थालीपीठं व्यवस्थित भाजली तरच ती खुसखुशीत आणि कुरकुरीत लागतात आणि खायला देखील सुंदर लागतात. आणि हा पदार्थ झटपट तयार होतो. आणि आपल्या सर्वांना माहीतच आहे मुगामध्ये खूप जास्त जीवनसत्व असतात, त्याचबरोबर फायबर देखील भरपूर असते. आपले शरीर चांगले राहावे यासाठी आपण अशा नवनवीन पौष्टिक रेसिपी नक्की ट्राय करत असतो घरच्या घरी. त्यामुळे ही देखील रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आत्तापर्यंत जसं आपल्या चॅनलला सपोर्ट केला आहे तसाच करत राहा. हे पहा अशा प्रकारे असं खरपूस भाजून घ्यायचं थालीपीठ. आता दुसरं देखील घालून घेते. अतिशय सोप्या पद्धतीने आणि साध्या सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला ही रेसिपी सांगितलेली आहे. सकाळचा नाष्टा हेल्दी असेल तर कसं दुपारचं जेवण थोडं उशिरा झालं तरी पण चालतं, त्यामुळे अशा रेसिपी नक्की ट्राय करा. आता पटापट मी सर्व थालीपीठं बनवून घेते आणि मग तुम्हाला तयार झालेली सर्व thaleepitrecipe मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग तयार आहे आपली सकाळची ब्रेकफास्टची थाळी, नाश्त्याची थाळी. अतिशय पौष्टिक आणि चविष्ट, भरपूर फायबरने संपूर्ण अशी. चला मग आता पटापट आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करा. भेटू लवकरच नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी खा आणि खुश राहा.